काही खबर आली का ग?
नाही ना.
त्या गायकाला तरी विचारूयात कुठल्या दवाखान्यात त्याची बायको आहे म्हणून. शी, ती तिकडे बेशुद्ध पडले आणि तो बसला गाणं म्हणत.
मला ना ते त्याची बायकोच वाटत नाही.
काय झालं का?
बघा, तुम्हाला तुमच्या नवऱ्याने निरोप दिलाय, त्यांच्या मागे पोलीस लागत, तुम्हाला काळजी करायचं कारण नाही.
काय करायचं?
तुम्हाला तुमच्या घरी परत जायला सांगितले.
नाही नाही, मी नाही जाणार.
मी पण.
अहो पण मग ते जर आत्ता इथे आले तर त्यांना पोलीस पकडतील ना?
ते इथे नाही आले तरी पोलीस त्यांना पकडतील.
अहो पण मग तुम्ही इथे राहून करणार काय?
आम्ही त्यांची वाट पाहू.
हा, कशाला उगाच हॉटेलचं भाडं वाढवताय? मला आधीच पैसे मिळतील की चिंता लागली आहे.
ते आम्हाला काही माहित नाही. आमचे नवरे या हॉटेलमधून गायब झालेत, त्यांना शोधून द्यायची जबाबदारी तुमची.
ते भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मरेपर्यंत इथंच राहावं लागलं तरी हरकत नाहीये.
मरा.
हे बघा, तुमच्यासाठी मला एवढं नाटक करावं लागलं.
तुला त्याचं बक्षीस पण मिळेल डार्लिंग.
पण कधी?
माझ्याकडे दोन लाख रुपये.
दोन लाख? मग आणले का नाहीत?
अरे कसा जाणार? तो वेटर माझ्यावर नजर ठेवून ना, त्यांनी पोलिसांना फोन केला आणि तो इन्स्पेक्टर इकडे आला. मला रूमवर जाताच येत नाही.
काय?
पण तू अजिबात काळजी करू नका, तुला पैशात लोळतो की नाही बाग.
मी पैशांसाठी काहीही करायला तयार. मला फक्त श्रीमंत व्हायचंय.
श्रीमंत? श्रीमंत अजिबात व्हायचं नाही.
का?
श्रीमंत त्या वेटरचं नाव आहे. तुला मी मला माल करून टाकतो डार्लिंग. महाराणीसारखा थाट राहील तुझा आता. जा माझ्या बरोबर राहा.
तुम्ही मला लग्नाचं वचन दिलंय. हा
अरे ठीक आहे, आज संध्याकाळीच आपण जवळच्या मंदिरात जाऊन लग्न करून टाकू. <laughs> आता तरी खुश.
सगळं लग्नानंतर.
सगळं लग्नानंतर.
कोण कोणाला फसवतंय तेच कळत नव्हतं. तिघांनी माधुरी बरोबर लग्न केलं होतं, पण ती कोणाबरोबर मधुचंद्र साजरा करणार हाच प्रश्न होता.
अरे काय बायका आहात का कोण आहात? हे काय सगळं शी? अरे काय वेळ लागला काय तुम्हाला?
काय झालं?
काय झालं काय? दिवसातनं चार चार वेळा जेवणाची ऑर्डर देता, शिवाय दोन वेळचा नाश्ता वेगळा, कॉफी पिऊन झाली की लगेच कोल्ड्रिंक ऑर्डर करता, कोल्ड्रिंक झालं की लस्सी, लस्सी झालं की चहा, चहा झालं की लिंबू सरबत, लिंबू सरबत झालं की मिल्कशेक, हे सगळं झालं की परत कॉफी आहेच. हसतात काय? परवा पाटली मागितली कोणीतरी.
ए,
नाही नाही दुसरीकडे असेल पण मागितली. अरे अरे काय करायचंय काय?
तुम्हाला काय करायचंय? हा हा
माझा स्वयंपाकी स्वयंपाक करून करून मरायची वेळ आली. माझा वेटर हॉटेल सोडून निघालाय. अरे माझं रिसॉर्ट बंद पडाल तुम्ही.
हे बघा, तुम्हाला तुमचे पैसे मिळाल्याशी मतलब.
तेच सांगतोय, तुमचे ते पैसे देणारे नवरे गायब आहेत, त्याची काही चिंताच नाही. रात्रंदिवस आपलं
आम्ही बसून करणार तरी काय? उपाशी राहायचं?
उपाशी? अहो पहाटे पाच वाजता सहा प्लेट मलाई कोफ्ता ऑर्डर केला तुम्ही, सहा प्लेट.
हे बघा, रूम बुक कोणी केली?
अरे पण त्यांचा पत्ता नाहीये.
मग आम्ही काय करायचं?
नाही तुझं काय काकू नाही, म्हणजे सॉरी, म्हणजे म्हणजे तुमचे नवरे आहेत ना म्हणून मी तसं म्हणालो.
ओ, कोणी सांगितलं?
हम्म हे बघा, आम्हाला काय वेड नाही लागलं अशा बाईल वेड्या गाढव माणसाशी लग्न करायला. तो काय माझा नवरा बिवरा नाहीये.
तुमचा नवरा नाही?
नाही.
तुमचा
नाही.
नाही. ठीक आहे. हो पण पैसे कोण
आमचेच पाच सहा दिवसांचे पैसे बाकी आहेत त्यांच्याकडे,
आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
नाही. बाबा बसा तिकडे बसा.
काय माणूस आहे ना.
माझं ऐकलं असतंस तर डोक्याला हात लावून बसायची वेळ आली नसती. सांगत होतो असले धंदे करू नका, पण नाही.
तुम्ही जरा गप्प बसा. मला त्या लोकांचं टेन्शन आलेलं नाहीये, मला तुमचं टेन्शन आलंय.
मी काय केलं?
काय केलं काय? या लोकांना एवढ्या बायका कशा कुठनं मिळतात कुणास ठाऊक. मला मात्र एकही तुमच्या तुमच्या शापामुळे मला एक बायको मिळायला तयार नाही हो.
भेटलाय की तो गायक?
तो का बाई आहे?
जवळ जवळ.
मला आता जवळ जवळ काही होणार नाहीये, पूर्ण अख्खी अशी सरळ बाई पाहिजे. जर तुम्हाला सांगतो लग्न नाही ना झालं तर मी तर मी त्या त्या गायकाशी लग्न करेन.
तुमचं नाव असं पार असं मातीत घालून टाकेन बघा बघ. नावाचं म्हणा नाही मी.
कर ना मग लग्न. येतोय तो.
कुठे आहे? अहो तुम्ही केले. तुम्ही
मला माहित नव्हतं तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे.
अंगाला हात लावायचा नाही.
मला वाटलं होतं मी बहुतेक लग्न न करताच मरणार, पण आज आज मला माझा जोडीदार मिळाला.
कोण? मी? स्वतःची बायको काय आहे जरा विचार कर त्याचा.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
काय?
आधी टाळी द्या, टाळी.
एक मिनिट, ती तुमची पण बायको नाहीये ना?
तुम्हाला कसं कळलं? टाळी द्या, टाळी, टाळी द्या, टाळी.
अंगाला हात.
तुला कोणी सांगितलं रे पोलिसांचा मधुवर संशय?
हा.
आणि उडत्या पाखराचे पंख मोजणारा माणूस आहे मी.
तू आधी तुझ्या दाढीचे केस मोज.
नाही नाही, तुला मधूचं नाव कोणी सांगितलं?
<laughs> अहो, आपल्या हातचा चहा घेतल्याशिवाय या रस्त्याहून कुणीच जाऊ शकत नाही.
हा?
अरे तुला माहिती कसं ते आधी सांग.
नाही,
कसं काय? इन्स्पेक्टर साहेब आले होते काल, सांगत होते या सगळ्या प्रकरणात मधुकर नावाच्या कोण्यातरी व्यक्तीचा हात आहे म्हणून.
अरे वा, मधुकर आपल्याला फसवायला निघाला होता पण स्वतः फसला.
काय रे, ते इन्स्पेक्टर आणखी काय काय बोलले?
चहाची तर लई तारीफ केली त्यांनी. सांगत होते काय चव आहे तुमच्या हाताला म्हणले. आहा हा हा. अरे त्या मधुबद्दल काय बोलत होते ते सांग.
ठीक आहे,
ते सांगत होते हॉटेलमधून अजून कुणीतरी तिघ जण पळून गेले, त्यांना सापडीत येत घटलं की लय हिसका दाखवणार आहे त्यांना.
खरंच?
अरे पण तुम्ही कशामुळे घाबरले?
काय नाही, तू तुझं काम करता.
काम कर ना, काम कर ना, चहा कर ना. बरं बरं.
मी काय म्हणतो, ते इन्स्पेक्टर आपल्या मागे का लागले आहेत?
ढोले, तुम्ही कुठे गायब होतात?
झुडपात. घाबर फाटली, घाबरलो होतो ना, झुडपात गेलो.
माधुरी बरोबर होतात का?
माधुरी काय भेटणार, गेले ना ती, मेले ना ती, ती कुठे भेटणार आता?
माने, तुम्ही संध्याकाळी कुठे होतात?
केव्हा हो?
संध्याकाळी हो.
हा ते संध्याकाळी ना, ते हा तुम्हाला शोधत होतो.
हा
हा तुम्ही कुठे होता?
काय इन्स्पेक्टर आपल्याला शोधतायत ना, तुम्ही असं काय नाही करत?
हा काय काय काय
तुम्ही दोघ जण.